नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मकर संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू बनवून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, मी हे दोनशे पन्नास ग्राम तीळ घेतलं आहे, म्हणजे पाव किलो. त्याला लागणार मी पाव किलोच गूळ घेतलं आहे. हे थोडेसे अर्धे वाटी शेंगदाणे घेतले, थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे आणि वेलची पावडर. चला तर मग पाहूया. हे बघा, आपण ही कढई तापवून घेतली आहे. ह्यामध्ये आपण हे आता तीळ घालून घेऊया. हे मी पॉलिशवाले तीळ घेतले, आपण नॉर्मल साधे तीळ पण घेऊ शकतो, त्या तिळाला पण छान चव असते. आता आपण हे मंद आगीवरती भाजून घ्यायचं. जास्त फास्ट केलं ना तर करपणार ते, त्यामुळे मंद आगच ठेवायची आणि व्यवस्थित असं ढवळून भाजून घ्यायचं. हे मी अगदी पाव किलोच घेतलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपण हे आता थोडे लालसर होईसर, एकदम लाल नाही, पूर्ण थोडेसे लाल होईपर्यंत जरासे आपण हे भाजून घेऊया. पॉलिश केले असल्यामुळे ते लवकर भाजले जातात हे पॉलिश तीळ. हे बघा, तीळ आपले आता हे व्यवस्थित भाजून झाले आहेत. हे बघा, अशा असा कलर आला आहे भाजले तो. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, आता ह्या पॅनमध्येच थोडंसं तूप घालूया आणि आपण आता हे ह्यामध्ये हे पाव किलो चिक्कीचा गूळ आहे, हा चिक्कीचाच गूळ घ्यायचा आपण लाडू बनवायला. नॉर्मल गूळ असतो तो नाही घ्यायचा, त्यामुळे लाडू कसे व्यवस्थित घट्ट होतात हा चिक्कीचा गूळ वापरला तर. आता हा पूर्ण मंद आगीवरच ठेवायचा, फास्ट गॅस नाही करायचा, मंद आगीवरच हा विरघळू द्यायचा व्यवस्थित. हे बघा, अशा तऱ्हेने हा मी मंद आगीवरच विरघळू देते व्यवस्थित. मी याला ना विळीवरती बारीक करून घेतलं. अख्खे खडे ठेवले ना तर जरा वेळ लागतो, त्यामुळे जरा विळीवर बारीक करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आहे ना पटकन हा विरघळतो. आता हा आपण विरघळून घेऊया व्यवस्थित. हे बघा, हा गूळ विरघळला ना आपण वेलची पावडर घालून घेऊया. ह्याच्यामध्ये घातली ना, नंतर घातली तर ती व्यवस्थित लागत नाही, मग आधीच घालून घ्यायची, तीळ घालायच्या आधी व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचा.
हे बघा, हे पूर्ण व्यवस्थित एकजीव झालं आणि आता आपला हा पाक ना तयार होत आला आहे. तयार झाला काय तो बघण्यासाठी ना आपण काय करायचं, हा पाण्यामध्ये आहे ना थोडंसं असं घालून घ्यायचं आणि हे बघा ह्याचा असा ना असा गोळा झाला ना, हे बघा हे असं गोळा झाला ना काय आपण लगेच ते तीळ आणि शेंगदाणे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. हे बघा असा गोळा व्हायला पाहिजे कडक, हे व्यवस्थित असं. आपण ह्यामध्ये आता हे तीळ आणि शेंगदाणे घालून घेऊया. हे बघा हे मी तीळ घालून घेते, हे शेंगदाणे मी घेतले भाजून साफ करून वगैरे खलबत्त्यामध्ये कुटून ते शेंगदाणे घेतले आणि व्यवस्थित आता हे मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं. हे बघा अशा तऱ्हेने आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. हे बघा हे मिश्रण आपण एकजीव करत असताना ना आता एवढा वेळ आपण एकजीव करून घेतला ना, आता आपण गॅस बंद करून घ्यायचा. पुन्हा ते व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. असं याला लागलेलं असेल ते असं काढून व्यवस्थित परत असं आपण हे एकजीव करून घेऊया. आता आपण आहे ना हे गरम गरमच लाडू वळायला घ्यायचे. थंड झालं ना की कडक होतं, परत मग आपल्याला सारखं गरम करावं लागतं ना. त्यासाठी मी बघा आता वेगळी एक आयडिया करणार आहे, ती तुम्हाला दाखवते, जेणेकरून आपल्याला गरम करावं लागणार नाही सारखं सारखं. हे बघा मी असं गरम पाणी घेते, गरम पाणी हे करून घेतलं आहे, त्यावरती मग मी ना हे असं ठेवून घेते, जेणेकरून काय माहिती आहे हे घट्ट होत नाही आणि आपल्याला ना व्यवस्थित करता येतं. आपण पाणी गरम करून घ्यायचं, पाणी थंड झालं तर परत गरम करून घ्यायचं. हे आपण ते गरम करत राहिलं ना ते करपत राहणार, त्याच्यामुळे पाणी गरम करून आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे. जसे जसे समजा थोडं कट कड कडक झालं आणि आपल्याला एकटीच आपण वळ वळायला घेत असेल, दोन चार जण असेल तर पटापटा वळून वळून घेता येतात. आता मी तुम्हाला दाखवते, ह्यामध्ये मी सर्व हे काढून घेते. या ताटाला मी थोडं तूप लावून घेते. हे बघा हे असं आपण याला ना ताटावरती असं थोडं थोडं काढून घ्यायचं, जेणेकरून आपले हात पण भाजणार नाही. अशा तऱ्हेने पटापटा असं आपण करून घ्यायचे.
आपल्याला किती पाहिजे, मोठा छोटा, त्याप्रमाणे आपण हे लाडू करून घ्यायचे. ताटाला तेल लावलं ना तर ते व्यवस्थित, मी हे ताटाला तूप लावून घेतलं आहे. हे बघा, आता अशा प्रकारे आपण हे लाडू वळून घ्यायचे, गरम गरमच वळायचे. हे बघा, हाताला मी तूप लावून घेतलं आहे, त्यामुळे कसं माहिती आहे आपले हात पण भाजत नाही. हे बघा, हे बघा आपल्याला ज्या साईजचे लाडू करायचे आहे, छोटे मोठे, त्याप्रमाणे आपण हे करू शकतो. हे असं पाण्या टोप पाण्यात ठेवलं आहे ना, त्यामुळे कसं बघा हे आपल्याला करपत नाही, कारण कडक होतात, मग परत आपण गरम करायला घेणार. मग गरम पाण्याचा टोप ठेवल्यामुळे ते कसे नरम राहतात. हे बघा, अशा तऱ्हेने हे आपण असे लाडू वळून घ्यायचे. गरम गरमच वळायचे, नाही तर ते पाक आपण कट्ट घट्ट केलेला असतो ना, त्यामुळे ते कडक होतील. हे बघा, हे बघा, हाताला तूप लावलं ना काय इतका गरम चटका लागत नाही. व्यवस्थित हाताला तूप लावून घ्यायचं. काही लोक पाणी लावतात, मी पाणी नाही लावत. हे आपण हे लावून घेतलं ना, तूप लावलं तरी मस्त व्यवस्थित होतं. हे बघा, हे अशा तऱ्हेने हे असे पटापटा पटापटा लाडू वळून घ्यायचे. हे बघा, हे अशा तऱ्हेने मी आता हे बाकीचे सर्व लाडू वळून घेते. पण हे बघा, हे लक्षात ठेवायचं, खाली गरम पाणी ठेवलं ना तर हे कडकपणा झालं तर ते होत नाही कडकपणा. आणि परत पाणी थंड झालं तर परत पाणी गरम करून घ्यायचं, हे नाही गरम करून घ्यायचं. आपल्या तिळाच्या लाडवाचं सारण नाही गरम करायचं, पाणी गरम करायचं. नाही तिळाच्या लाडवाचं सारण गरम केलं तर ते लाडू करपणार, करपट करपट लागणार. आता मी हे बघा अशा तऱ्हेने हे बघा मी बाकीचे सर्व लाडू करून घेते. हे बघा अशा तऱ्हेने हे बघा, खाली गरम पाण्याचा टोप ठेवल्यामुळे अजून आपलं हे तिळाचं सारण बघा अजून व्यवस्थित आहे, असं कडक नाही होत. हे बघा अशा प्रकारे तुम्ही पण हे करून घ्या, नाहीतर आपण नंतर हे कडक झाल्यावर कढईमध्ये परत गरम करायला घेतलं ना तर ते आपले तीळ करपू शकतात, गूळ करपू शकतं, मग ते एकदम लाल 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 दिसणार. हे बघा अशा प्रकारे मी आता हे बाकीचे करून घेते.
हे बघा, छान असे आपले लाडू तयार झाले. आपण गरम पाण्याचा उपयोग केला म्हणून आपल्याला ते कढईमध्ये परत परत आपल्याला गरम करायची गरज लागली नाही, त्याच्यामुळे हे व्यवस्थित असे लाडू होतात आणि लाल पण होत नाही. हे बघा, आताच माझे हे लाडू तयार होऊन झाले. अशा अशी आपण जर टेक्निक वापरली तर आपले लाडू व्यवस्थित पटकन होतील. पण आणि लाडू ते पटापटा पटापटा करायची गरज पण लागणार नाही, तुम्ही आरामशीर केलात तरी चालते, कारण पाणी गरम असतं त्यामुळे ते लाडवाचं जे मिश्रण असतं ते नरम राहतं, कडक होत नाही लवकर. अशा प्रकारे आज आपण लाडू करून पहा. हे बघा, छान असे आपले तिळगुळाचे लाडू तयार आहेत. मंडळी, अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर इथेच थांबते, भेटत राहू. मस्त खा आणि मस्त राहा.